पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदत निधी तसेच शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदान निधी अद्यापपर्यंत मिळालेला नसून तो त्वरित मिळावा अशा मागणीचं निवेदन येवला तहसीलदार आबा महाजन यांना शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं आहे. लवकरात लवकर पीएम किसान निधी तसेच दुष्काळ निधी मिळाला नाही तर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. बाबा थेटे या शेतकऱ्यानं याविषयी अधिक सांगितलंय.
आपल्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांचे पी एम किसान योजनेचे जो निधी आहे तो अद्याप मिळालेला नाही आहे. दोन हजार एकोणीसपासून त्याचा पाठपुरावा चालू आहे, परंतु शासनाचे अधिकारी व तहसीलदार साहेबसुद्धा स्वतः सांगतात की करेक्शन ॲट पेंटिंग स्टेट म्हणजे हा राज्य शासनाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं शेतकरी या लाभापासून वंचित आहे. तसेच दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस हा जो दुष्काळ निधी होता शासनाने जाहीर केलेला तो अद्याप काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यांनाही शासकीय अधिकारी सांगतात पेमेंट सेंट फेल, या कारणामुळे शेतकरी लाभापासून वंचित आहे. तरी आजपर्यंत दोन हजार एकोणीसपासून शेतकरी खेटा मारताय तहसील ऑफिसमध्ये, दरवेळी नवीन कागदपत्र केले जाते, येऊन जाऊन कागदपत्र करणे आणि येणे जाणे हेलपाटे मारण्यातच जो निधी येणार आहे तो निम्मा खर्च झालेला आहे. तरी शासनाने तहसीलदार साहेबांनी याची चौकशी करावी, अन्यथा पंधरा सात दोन हजार चोवीसपासून तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण करणार. धन्यवाद.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.